बीड जिल्ह्यातील परळी तालुका आहे आणि परळीमध्ये नागापूर हे एक मोठं गाव आहे आणि या नागापूरमध्ये फक्त एक शेतकरी आहे की त्यांनी एस आर टी केलेली आहे. एस आर टी म्हणजे saguna regenerative technique, त्याला बरेच जण लोक शून्य मशागत पद्धत पण म्हणतात. ही जी शेती आहे ही काय सेंद्रिय शेती नाही. या शेतीमधून जमिनीमधला ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचं तंत्र आहे आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढला जमिनीतला की जमिनीतले बरेचसे प्रश्न मिटतात, फवारण्या कमी होतात, खर्च कमी होतो, दिलेली खतं लागू होतात आणि उत्पादन पण वाढतं, उत्पादन खर्च कमी होतो. त्याचं हे शास्त्र आहे. या शेतकऱ्यानं हे एस आर टीवरलं त्यांचं गावातलं पहिलं पीक आहे आणि एस आर टीवर दुसरं पीक आहे. पहिला त्यांनी उन्हाळ्यामध्ये तीळ घेतला होता, <clears throat> कापून घेतला होता तीळ. ते जे आपल्याला खोडं पण सध्या दिसत आहेत, हे दिसत आहे तुम्हाला जुन्या तिळाचे खोडे आहेत, हे मुळासकट तसेच ठेवलेले. तर एस आर टी काय आहे ते आपण जाणून घेऊच, परंतु हे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की एस आर टीविषयी त्यांचं काय मत आहे, त्यांना किती माहिती आहे आणि जिथे ते अडखळतील तिथं मी तुम्हाला त्यांची माहिती देणार आहे.
मी यावर्षी उन्हाळ्यामध्ये उन्हाळी तीळ घेतला एस आर टीवर. तिळानंतर हे खरीपात अं, कापसाचं पीक घेतलं.
किती एकर आहे
तर हे ब- दीड एकर दीड एकर शेत.
ही एस आर टी? शून्य मशागत करायची नाही म्हणजे मजुरामार्फत नाही, बैलामार्फत नाही, ट्रॅक्टरमार्फत नाही आणि आपल्याला तर एकदम ती ज- ज- जमीन एकदम स्वच्छ दिसायला पाहिजे, काळी कुठे दिसायला पाहिजे. मशागतच करायचं नाही म्हणलं लोक हसत असतील ना.
नाही, हसू लागले ना.
हां,
नाही नाही कापूस लावताना साहेब अं, अं, इथं ब- कमरा इतकं गाजर गवत होतं.
बर,
हे कापूस लागवड करताना मी हा गवतामध्ये कापूस लागवड केली.
म्हणजे तीळ काढ. बर,
मग त्यावेळेस लोक हसू लागले ना, म्हणले हे म्हणजे अं, तणामध्ये
मग काय एस आर टी म्हणजे काय आहे, कसं काय सुरुवात कशी झाली, कुठं कुठून माहिती मिळाली तिकडे बघा.
सुरुवाती म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये मी अं, कोळेकर साहेबाचा ॲग्रोवनला लेख वाचला आणि त्या लेखात त्यांनी त्या एस आर टी शेतीविषयी माहिती सांगितली.
ओके, हां,
मी त्या मी त्यांचा लेख वाचला की दुसऱ्या दिवशी मी निर्णय घेतला की आपल्याला एस आर टी शेती करायची.
बर.
व्हिडिओ पुन्हा पाहिले ना मी यूट्यूबवर, तुमचे व्हिडिओ पाहिले एस आर टी शेतीचे.
बर, हां हां. तुम्ही तणनाशक वापर केला का इथं?
त्यांना सगळं केलं ना.
बरं, एवढं निर्मळ दिसतंय रान तुमचं, मला शंका वाटायला तुम्ही काहीतरी मशागत केली वाटतं.
नाही, मशागत नाही.
नाही?
नाही.
नक्की? सध्या पावसाळा सुरू आहे, वाटच नाही. आम्ही पॅन्ट वर करून अर्धे गा चिखल तुडवत आधी गा बैलगाडीत बसून आलो, तिथं पाणी वाहत आहे, पाऊस चांगला आहे इकडं. ही जी एस आर टी आहे त्याला शून्य मशागत पद्धत पण म्हणतात. भडसावळे दादांनी त्याला नाव दिलेलं saguna regenerative technique, म्हणजे शून्य मशागत पद्धतीचे जे आहे.
हो
तर शून्य मशागतमध्ये आता शेतकरी इथं बरेचसे जमलेले आहेत, तर या शेतकऱ्यांना माहिती व्हावं म्हणून मी तुम्हाला सगळ्याला सांगतो आता की आजूबाजूला सगळे शेतकरी आहेत.
हो.
पण खतं टाकतो जमिनीमध्ये, तर ती शेणखत टाकतो का रासायनिक खतं टाकतो?
रासायनिक खत जास्त.
रासायनिक, जास्त रासायनिक.
रा जास्त रासायनिक टाकता.
सेंद्रिय
आणि शेणखत किती जण टाकतात?
शेणखत टाकतो, पण ते काय होतंय, पूर्ण वर्षी पूर्ण रानं निघत नाहीत ना, मग कधी एकर दोन एकरच असं टाकीत टाकीत चलतो आम्ही.
हां, बर.
म्हणजे
घरच्या गुरांचा तेवढा.
हा,
कशामुळे टाकत नाहीत?
घरचे गुरं गुरं नाहीत आपल्याकडे जास्त.
मग जितका निघतं म्हणजे आता क्षेत्र जास्त असल्यामुळे जनावर कमी आहेत. आता पाच सात जनावरचं वर्षाला दोन एकरच खतम होणार ना, त्याच्यामुळे ते दोन वर्ष ह्या रानात टाकलं की पुढल्या वर्षी दुसऱ्या रानात दोन वर्षे,
हां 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 हां
असं इकून या, जवळजवळ या.
हे असं टाकीत चलतो.
कशा शेणखत कसं टाकायचे?
शेणखत अं, जमिनीची हे वा- वाढवण्यासाठी सेंद्रिय पोत पोत
जमिनीचा पोत पोत चांगला राहण्यासाठी.
पोच चांगला राहावं म्हणून.
चांगलं राहावं.
हां.
हा, आणि त्याचे सूक्ष्म.
आणि शेणखत न टाकता फक्त रासायनिक खत टाकल्यानंतर जमिनीला काय होतं? जमिनीला हां
जमिनीला कडकपणा येतो आणि जमिनीची सुपीकता, जसं आपण टॉनिक देतो तशी जमिनीला सवय लागते रासायनिक खतामुळं.
बर
मग जमिनीचा पोत बिघडणे म्हणजे जमिनीत अं, विघ्नाचं प्रमाण वाढतं, रोगराई वाढते.
रोगराई आणि टणटणपणा म्हणलं की पाणी मुरत नसेल.
नाही ना, पाणी जमीन कडक झाली म्हणल्यानंतर प- पाणी मुरायचा प्रश्नच येत नाही.
बर बर
जमिनीचा पोत बिघडतो रासायनिक.
आणि जमिनी नरम राहणं म्हणजे ते पिकासाठी पोषक आहे. ज्ञानेश्वर महाराज मात्र ज्ञानेश्वर की भूमीचे मार्दव लवलव करीती कुंभ.
हां बर
नरम जमिनीमधला हे ते म- पीक हे जे आता ह्याचं जे लवलव कसं सांगायली हे तर ते
म्हणजे जमीन जर भुसभुशीत असेल तर तुमचं तेवढं पीक पीक चांगलं येईल असंच ना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, असंच आहे ना?
चांगलं येतं, चांगलं येतं, चांगलं येतं. हो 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 हो. हे काय ते म्हणजे जमिनीचा मृदूपणा हे म, पीक सांगत आहे.
ही पीक सांगते
हां, जमिनीचे मार्दव सांगी अं, पिकाचे लवलव.
लव लव म्हणजे त्याची ती सांगते लव लवपणा
ते ते पिकं सांगते जमीन किती नरम आहे तर.
नरे ते बरं,
हां, पिकाच्या लवलवपणामध्ये ते जमिनीचा मृदूपणा कळत आहे.
Okay okay.
हां
आता मी तुम्हाला <coughs> ही जमीन तुमची मृदू कशी करायची, कडकपणा कसा घालवायचा, जमिनीत पाणी <laughs> मुरण्याची क्षमता कशी वाढवायची, यामागचं तुम्हाला शास्त्र सांगतो.
हो.
एस आर टीमध्ये चारच फक्त तत्व आहेत आणि हे पूर्ण शास्त्रीय तत्व आहेत. हे हे काय असं पोपटपंची नाही, अंधश्रद्धा नाही, काय नाही. चार तत्व कोणते येतं? प्रत्येक पीड पीक कोणता असो, खरीपातला असो, रबीतला असो, हे बेडवर घ्यायचं, नंबर एकचं तत्व. आणि या बेडवर लागवड जी आहे ती टोकन पद्धतीने करायची. मग ती मजुराच्या मार्फत करा किंवा नवीन टोकन यंत्र आले ते गाड्या गोल गोल फिरणारे, त्याच्यावर टोकन पद्धतीने लागवड करायची. हे दुसरं तत्व आहे. तिसरं तत्व आहे की ही एकदा <coughs> बेड केल्यानंतर दहा पंधरा वर्षे तुम्हाला मोडायचे नाहीत, आहे तसेच ठेवायचे. तुम्ही म्हणताल की आता बेड खराब होतील, टणक होतील, बिलकुल होत नाहीत. फक्त काळ्या मातीमध्ये काय होतं, एकदा पहिले काही वर्ष जेवढी माती लूज असते त्यावेळेस पावसानं वगैरे माती खाली येऊ शकते. त्यामुळे दोन तीन वर्षानंतर तुम्हाला मध्ये पॉवर टिलर किंवा काहीतरी आवत बिवत घालून तुम्हाला ती माती फक्त वरी चढवावं लागते, एवढाच भाग आहे. पण नंतर त्याची गरज भासत नाही आणि बेड मोडायचा नाही. तिथं तिसरं तत्व आहे की त्यामध्ये एकदा बेड केल्यानंतर कुठलीही आंतरमशागत करायची नाही. आंतरमशागत कशाने करतो आपण? बैलाने करतो, मजुरामार्फत करतो किंवा आता अलीकडच्या काळामध्ये ट्रॅक्टरने करतो, पॉवर टिलरने करतो. म्हणजे ह्याच्यामध्ये बैलाला, मजुराला, महिलांना सगळ्याला सुट्टी आहे. आणि सगळ्याला आपल्याला माहिती आहे की आता मजुराची फार मोठी टंचाई शेतकऱ्यापुढं. याच्यामध्ये फक्त लागवडीला आणि काढणीलाच फक्त लेडीजमध्ये येते. तुम्ही लागवड केली मग तण येतील, मग तणाचं काय करायचं?
मग तणासाठी इथं आपल्याला तणनाशकाचा फवारणी करायची. प्रत्येक पिकाला वेगवेगळी तणनाशकं आहेत, ते तेवढी तणनाशकं तुम्हाला एक वेळेस किंवा दोन वेळेस त्या पिकाच्या कालावधीत तुम्हाला मारावं लागतात. ही एक तत्व आहे. आता तुम्हाला माहिती आहे, कापसामध्ये तुम्हाला निंदण्या किती करावं लागतात आणि पाळ्या किती मारावं लागतात? हां, किती खर्च येत असेल अंदाज?
चार ते पाच करावं लागतात.
आठ हजार रुपये.
आठ कोणाला होईल, कोणाला दहा होईल, कोणाला सहा हजार होईल. पहिले झालं. आता तुम्हाला बेड मोडायचा नाही, तर बेड तयार करण्यासाठी म्हणजे मशा पेरणीच्या अगोदर तुम्हाला नांगरणी, मोगरणी, रोटावेटर मारावं लागतं. त्याला किती खर्च येत असेल अंदाजा? चार
पाच हजार.
पाच.
चार धरू आपण, चार आणि तिकडे पाच,
हो.
हम्म, दहा.
दहा हजार म्हणजे दहा ते बारा हजार तर तुमच्या इथेच वाचतायत.
हम्म.
हो हो.
म्हणजे तुम्ही लागवड केली ना, का पाऊसच पडला नाही, गारपीट झाली, सगळं तुमचं मातीत जाते.
हम्म.
इथं तर तुम्ही बारा हजार प्लस आहे तिथं. आणि त्यानंतर शेवटचं तत्व जे आहे ते मुळासकट उपटून घ्यायचं नाही पीक काढणीच्या वेळेस. साधारणतः दोन बोटं ठेवायचं खोड त्याचं, समजा आता इथं कॉटन आहे, दोन बोटं ठेवायचं खाली कॉटनचं आणि ती वेळाने कापून घ्यायचं. जमिनीला त्याचं मूळ आणि खोड देऊन टाकायचं. सहा महिन्यामध्ये एक वर्षामध्ये ते तिथं जिरून जातं, खत तयार होतं. तुमच्याकडे जर पाणी असेल, पाऊस चांगला असेल तर रबीमधलं पीक जे आहे ते त्या दोन खोडाच्या मध्ये घ्यायचं. समजा हरभरा असेल तुमचा, दोन लाईनमध्ये घेता येईल, खोडाच्या अलीकडे एक वळ, तिकडे पलीकडे एक वळ. तसंच तुम्हाला ज्वारी घेता येईल, बाजरी घेता येईल किंवा गहूसुद्धा घेता येईल. आणि ते सुद्धा कापून घेताना तुम्हाला तुम्हाला असं करून घ्यायचं आहे. आता मला सांगा, या दोन सीझनमधले समजा गहू पेरला तुम्ही दोन ओळीमध्ये, पूर्वीचं कॉटन आहे का कापूस आहे, त्याची मुळं किती जाग जमिनीमध्ये राहत असतील, किती राहत असतील
सहा इंचापर्यंत.
मूळ
जमिनीमध्ये, किती राहत असतील कापून घेतल्यानंतर तुम्ही?
सहा इंच एक
पण ही पसारा पसारा
हे सगळे बेडमध्ये सगळे म- मुळच आहे साहेब.
हो हो, बेडमध्ये. मुळं.
बेडमध्ये मुळंच राहतील,
हो.
हो.
मग जागेवर हळूहळू कुजतात ते, त्याचं खत किती तयार होत असेल?
हो हो. हो.
हां, आणि जसं जसं कुजल जसं जसं कुजल तसं त्याचं खत बी तयार होईल आणि पोकळ्या तयार होतील.
कंपोस्ट कंपोस्ट खत तयार होतं.
हं.
तणनाशकाच्या बी जसं जसं कुजल, तणनाशक मला जिरल तसं तसं त्याचे जे मुळं आहेत ते त्याच्या पोकळ्या तयार होतील. म्हणजे ज जमीन भुसभुशीत होईल, जमीन पाणी मुरण्याचं प्रमाण वाढेल आणि जमिनीला सुद्धा मुळाला ऑक्सिजन असायला त्याला पाणी रस शोषून घेता येतो, खतं शोषून घेता येतं, नाही ते घेता येत नाहीत.
भुसभुशीत.
त्यामुळे तुमचे पाच सहा वर्षानंतर तुम्ही बेड म्हणता असं कडक होतं, कडक बिलकुल होत नाही. ती मुळं कुजत कुजत गेल्यामुळे भुसभुशीत गेल्यामुळे तो, तो बेड हा तुम्ही हाताने उकरू शकता, हाताने कडकपणा त्याला निघून जातो. जागची जागेवर जे खत तयार होतं ते सर्वात उत्कृष्ट खत असतं उकळण्यापेक्षा. त्याच्या मुळ्या कुजवायसाठी प्रत्येक स्टेजला वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी म्हणजे फंगस हे त्याच्यावर काम करत असतात. आणि ते काम करत असताना विविध रसायनं टॉनिक तयार करत असतात, ते जमिनीतच राहतात, खत तयार होतं, म्हणजे ती उत्कृष्ट पद्धतीचं खत तयार होतं. आणि जी वस्तू लवकर कुजते ते हलकं खत असतं, सेंद्रिय खत. जी वस्तू उशिरानं कुजते म्हणजे आता हे खोड आहे, तुरीचं खोड आहे, कापसाचं खोड आहे, ते टणक असतं. त्या टणकपणामध्ये त्याच्यामध्ये टॅनिन नावाचं रसायन असतं, त्यामुळे ते टणकपणा असतो.
आणि त्यापासून हळूहळू जे खत तयार होतं ते एकदम चांगलं असतं, टिकाऊ असतं. दुसरी गोष्ट, मशागत करायचं नाही यामागचं शास्त्र असं आहे की आपल्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब जे आहे ते दिवसेंदिवस कमी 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 होत चालला आहे. कारण आपण आता पिकाची संख्या वाढवतोय, पिकाचा फेरफारट होत नाही, शेणखताचा मारा आपण करत नाही, मग आता फक्त रासायनिक खताचा मारा मारतोय. त्यामुळं जी सेंद्रिय कर्ब आहे ते हळूहळू हळू कमी होत चाललं आहे. एक टक्के जर सेंद्रिय कर्ब असेल तर आपण ती शेत जमीन चांगली समजतो, सुपीक समजतो. परंतु महाराष्ट्राची सरासरी फक्त पॉईंट एकोणचाळीस टक्के, म्हणजे बारा आणे पाहिजेत, फक्त आता सध्या आहे चार आणे पाच आणे फक्त आहे आणि तो कमी कमी होत आहे. मग ती सेंद्रिय कर्ब जर नसेल तर जमीन टणक होते, पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होतं. कारण जर सेंद्रिय कर्ब असेल तर दोन मातीचे कण असतात, त्याच्यामध्ये हे जाऊन बसल्यामुळं पोकळी निर्माण होते, पाणी घुसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम सेंद्रिय कर्बाचं हे आहे की सेंद्रिय कर्बवर जगणारे अनेक उपयुक्त जीवाणू आणि बुरशी असतात जमिनीमध्ये, उपयुक्त, ती डोळ्यांनी दिसत नाहीत. त्यांचं खाद्य हे सेंद्रिय कर्ब असतं, हे कुजलेलं खत, त्याच्यावरती जगतात त्या हे उपयुक्त जीवाणू बुरशी. आणि हे बुरशी आणि जीवाणू जे आहेत, दुसरं काम काय करतात की जे <laughs> तुम्ही रा रासायनिक खतं टाकता ते जशाचे तशी मुळाला खो शोषून घेता येत नाही, त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते. ही प्रक्रिया करण्याचं काम हो कोण करतं, म्हणजे ज्वारीची भाकर जी करतो आपण, प्रक्रिया करतो त्यावेळेस आपल्या पस्ते खाता येते. तर त्या युरियाचे भाकरी करण्याचं काम हे जीवाणू आणि बुरशी करतात, त्यावेळेस त्याला ती खाता येते. काही खतं असे असतात डी ए पी सारखी, सुपर फॉस्फेट सारखी, ती जमिनीमध्ये फिक्स होतात, लागूच होत नाहीत पिकाला. ते सुद्धा त्याच्यावर प्रक्रिया करून ते खाद्य स्वरूपात मुळाला ती पोचवून जमिनीमधले सुद्धा जे असतात खतं फिक्स झालेले ते सुद्धा आणून देतात त्यांना. आणि जसं जसं तुमचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढेल तसं तसं तुमचे हे जे उपयुक्त जीवाणू आहेत, बुरशी आहेत, त्याची पण संख्या वाढत असते. आता आपल्याकडे त्याची संख्या एवढी कमी आहे की त्याला खाद्यच नाही जमिनीमध्ये. मग मला सांगा, ह्या जमिनीमध्ये दोन सीझनचा जर तुमचा हे कापूस आहे, त्यानंतर तुम्ही हरभरा घेतला किंवा गहू घेतला, त्याची मुळं जागेवर सडल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खत तयार होईल. मग ते खत कुजवण्यासाठी काय जीवाणू येतील, बुरशी येतील, ते उपयुक्त जीवाणू लागणारे जमिनीमध्ये त्याची संख्या वाढेल आणि दिलेलं खतसुद्धा लागू होईल. म्हणजे काय कालांतराने तुम्हाला वरून खत टाकायची सुद्धा गरज पडणार नाही.
दरवर्षी कमी प्रमाणात करायचे.
हां, कमी होईल ते. तुम्ही वरून खतं टाकता, सेंद्रिय कर्ब कमी आहे, त्या सेंद्रिय कर्बावर का जगणाऱ्या त्याच्यामुळे आपल्या जीवाणू आणि बुरशी पण कमी आहे आता. मग पिकाला पाहिजे ते आपल्याला चौरस अन्न लागतं खायला, म्हणजे बिमार पडत नाही माणूस.
हम्म.
मग ह्याला सुद्धा सोळा प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. मग त्या उपयुक्त जीवाणू बुरशी नसेल तर तेवढ्या प्रकारचं अन्न त्याला उपलब्ध होणार नाही. मग ती उपलब्ध झालं नाही की ती थोडं कमकुवत होतं झाड, मग त्याचा रोग येत आहे, कीड येते, फवारणी आल्या, खर्च वाढला.
जर ही उपयुक्त जीवाणू आणि बुरशी जर जमिनीत जास्त असतील तर सर्व प्रकारचं लागणारं जे अन्न आहे ते पिकाला मिळाल्यामुळे त्याच्यामध्ये काटकपणा येतो आणि काटकपणा आला की तिथं बुरशी कीड कीड रोग प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे आपल्या फवारण्याचा खर्च पण वाचतो. तर अशा प्रकारचं जे क्षेत्र आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात जास्त आहे, ते जे आपण सुरुवात केलेली दोन हजार एकोणीसला, आता जवळपास तीन हजार हेक्टर एकर जमीन हे आहे. एक तर गाव असं आहे कन्नड तालुक्यामध्ये डोंगरावर गाव आहे, तीनशे एकर त्याचं क्षेत्र आहे, जमीन मुरमाड आहे. त्या गावातल्याचं आता ही पाचवं वर्ष आहे यासाठीचं, त्यांनी तेव्हापासून कुठलीही आंतरमशागत केली नाही. जमिनीमध्ये बाई फक्त पेरायला आणि काढायला जाते. त्यांनी सगळी बैल विकले, ते एकही बैल गावात नाही आता. ट्रॅक्टर होते ते ट्रॅक्टरचं काम बाकीचं बाहेरचं काम करतात ते. माळेगाव ठोकळ गाव नाव आहे त्याचं, माळेगाव ठोकळ. असे अनेक गाव आहेत तिथं. ते अशा क्षेत्राचे मी अनेक व्हिडिओ पण तयार केले आहेत, माझा व्हॉट्सअप चॅनल आहे आणि ते बघून लोक करतात. जमीन गदळ जर दिसली तरी दिसू द्या, काय फरक पडत नाही, परंतु मशागत केली, वारंवार मशागत करून जमीन सुद्धा कडक होते ना. दुसरे आणखी महत्त्वाची मशागत का करायची नाही, एक सांगायचं राहिलं माझं की <clears throat> मशागत केल्यानंतर काय होतं की आपल्याकडे जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब जो आहे तो मातीच्या कणापेक्षा हलका असतो, त्यामुळे तो वरच्या थराला असतो, तो वरच्या थराला असतो तो. मशागत सारखी केली, पाऊस पडला मोठा, मातीबरोबर सगळ्यात आधी तो ऑर्गॅनिक कार्बन जमिनीच्या बाहेर जातो. दुसरी गोष्ट अशी आहे की मशागत केली की आणखी तो वर येतो आणि तीव्र जर ऊन असेल ना त्याच्यामध्ये त्याचं विघटन होतं आणि तो उडून जातो हवे हवेमध्ये. त्यामुळे होतं की आता तुमची मशागत जर नाही तर तो झाकून ठेवला जाईल.
हम्म.
हां, पाऊस आला तर त्याच्यातून मोकळी माती नसल्यामुळे वाहून जाणार नाही, माती जाणार नाही उपजाऊ, असं आहे. तुमचं काय म्हणणं होतं?
अं, इथं मला याची काही माहिती सांगण्यासाठी आंबेजोगाईचे ब- कृषी सहाय्यक येळकर साहेब हां दोन तीन वेळेस येऊन गेले.
येळकर. बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट साहेब कसं आहे, आता हे आमच्याकडे पाऊस जास्त झाला, त्या पावसामुळे आता साध्या पद्धतीत लावलेला कापूस आज पाणी धरायला लागला. मग ते ह्याच्यामध्ये कुठं म्हणजे पाणी धरलेलं मेलेलं म्हणजे पिवळं पडलेलं झाड नाही.
हां हां, याचा आणखी एक ऑब्झर्वेशन ती मला जर सांगायचं राहिलं की आता ही बेडवर आहे पीक, साधारणतः दोन बेडमधलं किती अंतर आहे?
बेड केलेलं.
अं, चार फूट आहे.
चार फुट
चार फुटाचं आहे.
हो.
हां, आणि उताराच्या दिशेने बेड पाडले तुम्ही, जास्त पाऊस आला पाणी जमिनीच्या बाहेर जाते,
हो.
निचरा होतो.
हां निचरा होतोय. आणि कमी पाऊस असेल बेडमध्ये साठवून ठेवतोय पाणी, ते म्हणजे तुम्हाला उघाड पडली सात आठ दिवसाची पंधरा दिवसाची तरी त्याला पाणी मिळतं तिथून.
पाणी झालं.
दुसरी गोष्ट, जसा जसा ऑर्गॅनिक कार्बन वाढेल तसं तसं पाणी धरून ठेवण्याची क्षमता जमिनीची वाढते,
ओलावा वाढतो जमिनीत.
धरून ठेवायचा. त्यामुळं आता बदलत्या हवामानामध्ये त्याला तग धरून ठेवण्यासाठी ही एस आर टीची शेती आहे. समजा उघाड पडली, पाऊस प प- दहा पंधरा दिवस नाही, त्यावेळेस त्याला जमिनीमधलं ही बेडवरलं जे पाणी साठवलेलं आहे ते पिकाला मिळेल, ताणावर येणार नाही. दुसरी गोष्ट, खूप पाऊस झाला पाणी साठून राहिलं, पिका अन्न अन्नद्रव्य मुळाला घेता येत नाहीत.
याच्यावर साहेब.
पाणी साठून राहिल्यामुळं पीक वाची वाढ होत कमी होते, पिवळं पडतं. पण ह्याच्यामध्ये तसं होत नाही, पाणी जमिनीच्या बाहेर जाते. म्हणजे बदलत्या हवामानाला हे तग धरून ठेवण्याचं हे शास्त्र आहे.
एस आर टीच्या या मशागतीवर कु- कुठल्या पिकाला प्राधान्य द्यायचं सर?
नाही, कुठलंही पीक घ्या ना तुम्ही.
एक मिनिट, नाही नाही, एस आर टी सर्व पिकामध्ये केली जाते, इव्हन तुमची ऊसामध्ये सुद्धा केली जाते. कोल्हापूरला एक ऐंशी वर्षाचे आजोबा आहेत प्रताप चिपळूणकर, गेल्या पंचवीस वर्षापासून ऊस ऊसाची एस आर टी करतात. ते तीन वर्ष ऊस घेतात, ऊस काढल्यानंतर तिथं तिकडे पाऊस जास्त असल्यामुळं भाताचं पीक घेतात एक वर्ष, आणि त्यानंतर पुन्हा आणखी एस आर टीवर येतात. त्यांनी आणखी पंचवीस वर्षामध्ये कुठली मशागत केलेली नाही. कोकणामध्ये पूर्ण भातच घेतात, भात काढल्यानंतर रबीमध्ये काय कुणी थोडं वाल घे, हरभरा घे, चणा घे, फुटाणे घे, असं काहीतरी करतात ते. परंतु ते तंत्रज्ञान तिकडं तसं होतं. मग आपण छत्रपती संभाजीनगरला मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असता असताना तिकडं काही लोकं पाठवली प ट्रेनिंगला भडसावळे दादाकडे, आणि आपल्या जमिनीला जी क्रॉपिंग पॅटर्न आहे त्या पद्धतीनुसार आपण काही बदल केले तिकडल्यापेक्षा, आणि त्याप्रमाणे मग आपण ही चार फुटाचं अंतर फिक्स केलं दोन बेडमधलं, आणि साधारणतः एक बेड साधारणतः अर्धा फूट उंचीचा ठेवला ठेवला आणि एका बेडच्या वर साधारणतः कापूस तूर असेल एक ओळ लावायची, बाकीची दोन पीक दोन दोन ओळीमध्ये पिकं लावायची. मग ही कोरडवाहूमध्ये चालतं आणि बागायतीमध्ये बी चालतं. बागायतीमध्ये काय लोक लॅटरल टाकतात त्याच्यामध्ये, ते तीन पिकं पण काढतात, दोन पिकं पण काढतात. कोरडवाहू जर असेल तुमचे, पावसाळा चांगला असेल तर तुमचं रबीचं सुद्धा पीक ह्याच्यामध्ये येऊ शकतं आणि सगळ्या पिकाला घेता येतं, सगळ्याच पिकाला घेता येतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला आणखी एक कव्हर क्रॉपचा एक पॅटर्न नवीन नवीन रिसर्च आहे आहे तिथं तणे येतात, त्या तणावर वीस पंचवीस प्रकारचे वेगवेगळे धान्य जमिनीवर पसरणारे, मुळावर गाठी येणारे, मध्यम उंचीचे, जास्त उंचीचे, फुलं येणारे, असे सगळं मिक्स करून दाणे तुम्ही ह्या मोकळ्या पट्ट्यामध्ये जर टाकले तर तुमचं येत नाही.
मुगी मटकी सगळं.
आणि प्रत्येक मुळावर काम करणारे वेगवेगळे जीवाणू, बॅक्टेरिया त्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे येत असतात, ते त्यांची संख्या पण वाढते, विविधता वाढते. आणि ते समजा समजा मोठं झालं थोडं की ते जे क्रॉप कव्हर म्हणतो आपण त्याला मध्ये टाकलेलं, तर ते तुम्ही एक ब्रश कटरनी किंवा वेळाने तसंच कापलं तर ती त्याची मल्चिंग तयार होते, आणखी जमीन तुमची झाकून राहते, आणखी पाणी उडून जात नाही आणि कार्बन उडून जात नाही. तो पण प्रयोग तुम्ही करू शकता.
हो ना.
हां, तीळ घेतला, मूग घेतला, सोयाबीन घेतला, भुईमूग घेतला, असे ज्वारी घेतली, बाजरी घेतली, सगळ्या प्रकारचं मिक्स करायचं, टाकून येऊ द्यायचं. कव्हर क्रॉप उपयुक्त जीवाणूची संख्या पण वाढते वेगवेगळ्या प्रकारची, आणि तेच पुन्हा कट करून तुमचं तण बी येत नाही असं मल्चिंग करून टाकायचे. तो एक प्रयोग करून तुम्ही पहा, तो एकदम उत्कृष्ट प्रयोग आहे. आणखी काय तुम्हाला आता कसं वाटलं हे सांगितल्यावर?
नाही, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
हां
आम्ही गेल्या वर्षी आता इथे हे आमचे बंधूच आहेत, बंधूंनी एस आर टी प्रमाणे हे कापूस लागवड केली.
हां हां
आम्ही ह्यांचंच बघून काय केलं की गेल्या वर्षी ऊसाचा ऊस होता, ऊसाचं रान आम्ही नांगरलं.
हां
गेल्या वर्षी उन्हाळ्यात पाऊस होता, मग पाऊस केल्यानंतर ते रोटावेटर बी का जमाना ते ढेकळं फुटाणार ना.
हां हां.
मग कसं तरी पाऊस अं, म, पेरणी तोंडाला रोटावेटर केलं. मग रोटावेटर केलं, ती गटुडी होती अं, ह्याची ती हां खोडक्या, ती काय ती काय करावं, याचा तर बाया भेटत नाहीत.
खोडक्या. हं, हं,
पेरणी आली लोक पेरायला आपण नाही करत. मग काय आमच्या मुलानं काय केलं, मुलगा मला पप्पा ह्याच्यामध्ये काय करतो मला आपण ट्रॅक्टरने सरी ओढते असेच.
हं.
मी म्हणलं, चांगली गोष्ट आहे.
हां हां.
त्या ट्रॅक्टरने सरी ओढली आणि ते ढसकटमध्ये दाबलेत भोरांडीमध्ये आणि त्याच्यावर टोकन पद्धतीनं म, सोयाबीन लावून काढले.
वा वा वा.
म्हणजे एस आर पी टी आम्ही बोध घेतला लगेच आमच्या बंधून केलेले.
तुम्ही तुमचं पुढं
मग आता ते नंबर एक सोयाबीन आहे तिथं बघायला तुम्हाला. त्याच्यात त्याच्यात फक्त एकदा कोळ भरलं पण ते तणनाशक खुरपुरे नाही वगैरे काय नाही.
तिथं बाजूला बघ ते हेच बघ ना इथलं बाजूला.
हे काय इथं त्या झाडापाशी आहे. इथंच इथं इथं एक आहे आणि तिकडे एक आहे तिथं. हे काय ते लिंबापाशी.
बर बर. त्या मला सांगा, <laughs> जमिनीमध्ये खोडक्या जर तुम्ही मोजल्या किती टन बसतील एकरमध्ये?
हो ते असताच भेटत होते. हां ते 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 दहा पाच ट्रॅक्टर निघाले असते.
की दहा पाच ट्रॅक्टर निघाले असते, तेवढं खत आहे तुमचं, ते सोनं आहे ना.
हां हो ते मध्येच आहे ते आता मध्ये भुंडीमध्ये.
म्हणजे आपल्या डोक्यामध्ये किती केलं की स्वच्छ स्वच्छ दिसावं असं, ते जर जमिनीमध्ये कुजलं तर किती प्रमाणात खत होईल?
हो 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 ते आम्हाला उचलायला ते चार पाच रुपये लागले असते.
ती जाऊ द्या पैशाचं, परंतु जमीन सजीव सजीव झाली ना.
हो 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 सजीव झाली जमीन. हो हो आणि पुन्हा हां
आपण जमीन सजीव कशामुळे म्हणतो की त्याच्यामध्ये उपयुक्त जीवाणू बुरशी मोठ्या प्रमाणात असतात, गांडूळ असतात.
हो हो
आम्ही दरवर्षी ज्वारीचे याचे
खत नाही पुन्हा त्याला,
हां
खाल्ले हे असते कधीच
रासायनिक खत नाही.
बरं.
टाकलं.
पंचवीस एकरच्या जवळ क्षेत्र आहे साहेब.
हं.
आणि मी आता हळूहळू हे आपण सगळं क्षेत्र आपण एस आर टी खाली करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तर माझे बाकीच्या गावकऱ्याला विनंती आहे की आता ह्यांचे रिझल्ट पहा तुम्ही, ह्यांना खर्च किती आला आहे, तुम्हाला किती आला आहे, उत्पन्न किती तुम्हाला किती आलं आहे, ह्यांना पण त्याचा सरासर विचार करा पैशामध्ये, जमिनीच्या सुपीकतेमध्ये, आणि त्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला एस आर टीकडे वळावं लागेल, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
हं.
बरोबर आहे का?
बरोबर.
मग मला सांगा, सगळे एस आर टी करणार का नाही?
हो हो.
हो.
हातवर करायची करणार आहे ते,
थोडे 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 तरी वळूत आम्ही सगळे.
म्हणजे तुमचे एक एक एकरपासून तरी सुरुवात करा.
हा, एक एक एकर पासून.
हां हां, ज्यांना शेती कशी आहे तशी त्याप्रमाणे.
दोन दोन एकर सुरू करू आम्ही.
हां, ओके, धन्यवाद सर्वांचे.